छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, भारत माता की. आज आपल्या पिंपरी चिंचवड, आपल्या निगडी प्राधिकरण, आकुर्डी गंगानगर, आपल्या प्रभाग क्रमांक पंधरा या प्रभागामधल्या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारासाठी आपण सगळेजण आज इथं एकत्र उपस्थित आहे. आणि मी सुद्धा या ठिकाणी आपल्यापर्यंत आपल्याला खरं म्हणजे विनंती करायला, मी काय आदेश वगैरे द्यायला इथं आलेलो नाही, कारण आताच आपले निवेदक जी मोरे साहेब आहेत, खरं म्हणजे निवेदकांपासनं थोडं जपून राहायला लागतं. कधी कुणाची प्रशंसा किती करतील आणि बोलायला लागल्यावर तो बोलताना जर आपटला तर त्याची पूर्ण इमेज संपून जाते. पण निवेदकांनी सांगितलं आज इथं मला आपल्यापर्यंत येता आलं हे माझं भाग्य आहे. आणि या निमित्तानं आपल्याशी दोन शब्द बोलणं, आपली सगळ्यांची गाठभेट या निमित्तानं होणं हे नक्कीच आनंदाचा क्षण आहे असं मला वाटतं. आज आपण सर्वजण या ठिकाणी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी इथं एकत्र आलोय. या ठिकाणी आत्ताच ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं त्या आमच्या सर्वांच्याच एक ज्येष्ठ मार्गदर्शकच्या भूमिकेत ज्या असतात त्या आपल्या आमदार श्रीमती उमाताई खापरे, माझे सहकारी मित्र आणि आमदार श्री अमित गोरखे, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आणि ज्यांनी खरं म्हणजे माझ्या वडिलांबरोबर काम केलेलं आहे, अभयसिंह राजांबरोबर ज्यांनी काम केलं असे माननीय सदाशिव खाडेसाहेब, माझे दुसरे सहकारी मित्र अनुप मोरे, त्याचबरोबर पक्षाचे स्टेजवरचे सर्व पदाधिकारी, मी आधीच क्षमा मागतो, मला सगळ्यांची नावं काय पाठ नाहीत, त्यामुळे शिकलगार साहेब आपण सगळ्यांनी जरा मला सांभाळून घ्यावं ही विनंती आहे. स्टेजवरचे सर्व Bharatiya Janata party R P I जे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर आपले भारतीय जनता पार्टी आणि आपल्या प्रभाग पंधराचे उमेदवार राजू उर्फ शरद दत्ताराम मिसाळ, त्याचबरोबर सौ शैलजा अविनाश मोरे, त्याचबरोबर सौ शर्मिला राजू बाबर आणि श्री अमित राजेंद्र गावडे आणि त्याचबरोबर आपल्या संपूर्ण या पिंपरी चिंचवड किंवा आपल्या महानगरपालिकेतले भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार यांना आपण विजयी करावं ही विनंती आज सर्वप्रथम आपल्याला मी करू इच्छितो. खरं म्हणजे मला एका सभेमध्ये किंवा एक कार्यक्रमात असाच कार्यक्रम होता, त्यावेळेला माझा एक सहकारी मित्र आहे, जिल्हा परिषद सदस्य आहे खरं म्हणजे तो तो बोलता बोलता किंवा त्यांना भाषणाला सुरुवात केली आणि अशी आपल्यासारखी सगळी समोर बसून बघत होती. तर तो खाडेसाहेब म्हणला की स्टेजवर बसलेली माणसं आणि खाली बसलेले सगळी देव माणसं, कारण देवाचा आशीर्वाद महत्वाचा असतो. की समोरचे देव कोपले तर आपण स्टेजवरचे कधी गायब होऊ हे कुणाला कळणार नाही. त्यामुळं वर जी माणसं बसली ती आहेतच, पण देव माणसं जी समोर आहेत ज्यांचा खऱ्या अर्थानं पंधरा तारखेला आशीर्वाद आपल्या सगळ्यांचा आमच्या उमेदवाराला उमेदवारांना आणि भाजपला पाहिजे, आपण सर्वांनी तो द्यावा ही माझी आपल्याला विनंती आहे. मी या ठिकाणी येत असताना मला खाडे साहेबांनी सांगितलं आणि त्यांच्या प्रास्ताविकात पण ते बोलले की साधारण शहाऐंशी साली या सगळ्या पर्याय सोसायटीची उभारणी सुरू झाली आणि त्यावेळेची बरीच जुनी लोक होती, त्यांची नावं पण खाडे साहेबांनी आपल्या समोर नमूद केली. आणि हे कृष्णा हाऊसिंग सोसायटी होऊन या ठिकाणी प्रत्येक इमारतीला हे छत्रपतींच्या गडांची नावं दिली गेली आणि म्हणून या भागाला गड म्हणून सगळा परिसर जो आहे हा या परिसरामध्ये ओळखला जातो किंवा संबोधला जातो. आणि मला वाटतंय खाडेसाहेब आता गड ढासळणार तर नाहीच आहे, ही तर वस्तुस्थिती आहे. फक्त आता या निवडणुकीतनं तो आपल्याला अधिक मजबूत करायचा आहे, एवढं काम आपल्याला करायचं आहे. कारण आपले चारही उमेदवार इथं आहेत, चारही उमेदवार अनुभवी आहेत, त्यांना महानगरपालिकेचा कामाचा पूर्ण अनुभव आहे आणि त्यांनी काम करून दाखवलंय. मी करतो, बघतो, सांगतो अशा भूमिकेमधले आपले हे उमेदवार नाही आहेत, करणारे आहेत. त्यांनी कामं केलीत, विकास कामं केलीत, रस्ते असतील, सुशोभीकरण असेल, बाकीचे जे काही आपले ग्राउंड असेल, प्ले ग्राउंडचे विषय असतील, स्वच्छतेचे विषय असतील, या सगळ्या गोष्टी आज त्यांच्या माध्यमातून ज्या नागरी सुविधा आपण म्हणतो या या सर्व नगरसेवकांच्या माध्यमातून दिल्या गेल्यात किंवा त्या पूर्ण केल्या गेल्यात, ही वस्तुस्थिती आहे. आज मला वाटतं सगळे तरी दोन दोन तीन तीन टर्म निवडून आलेले सगळे नगरसेवक आहेत, म्हणजे माझं जर चुकत नसेल तर. त्यामुळे प्रदीर्घ अनुभव यांना कामाचा आहे. कारण शेवटी mahanagarpalika किंवा नगरपालिका, नगरपालिका छोटी तर जरा छोटी आवृत्ती असती, पण शेवटी आपल्याला माहित आहे की प्रशासनावर पकड असणारा माणूस पाहिजे. महानगरपालिकेमध्ये सुद्धा प्रशासन जे आहे ह्या प्रशासनावर जर पकड असली तर आपल्या प्रभागामध्ये कामं ही नीटनेटकी वेळच्या वेळी आणि योग्य पद्धतीने होतात हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. प्रशासनामध्ये जर आपण ढिलं पडलो त्या पकडीमध्ये तर प्रशासन आपल्याला गावभर फिरवून आणतं आणि प्रभागाचं जे काय आहे ते विकास थांबतो, अडकतो, ही वस्तुस्थिती. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आज प्रशासन ज्यांना माहित आहे, प्रशासन ज्यांनी हाताळलंय, चालवलंय, अशा लोकांच्या मागं आज आपण सगळ्यांनी उभं राहणं गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे पक्ष. आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये आमदार म्हणून काम करतोय. सातारा जावळी या विधानसभा मतदारसंघातनं आता आपणच आणि आपल्या तिकडच्या सुद्धा पाहुणे रावळे सगळ्यांनी मिळून मला पाचव्यांदा तिथनं निवडून दिलं. आज एवढ्या ह्याच्यामध्ये आज भाजपमध्ये आम्ही काम करतोय. आज आम्हाला सगळ्यांना खात्री आहे, म्हणजे मी आहे, खाडे साहेब आहे, अनुप आहे, अमित आहेत, सर्व आम्ही इथं बसलोय. आम्हाला सगळ्यांना खात्री आहे की ज्या नेत्याच्या नेतृत्वाखाली आम्ही महाराष्ट्रात काम करतो तो आमचा नेता शब्द दिल्यानंतर काही करू शकतो, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे इथले मूलभूत प्रश्न जे आहेत, मगाशी चर्चा चालली होती फ्री होल्डचा का काय तर विषय, आता मला काय सगळं डिटेलमध्ये माहित नाही, त्याबद्दल मी नक्कीच क्षमा मागतो. पण जे काही फ्री होल्डचे वगैरे विषय आहेत, आपण कुठलीही काळजी या विभागातल्या लोकांनी करायची काळजी नाही. आपल्या मागं देवेंद्र फडणवीस आहेत आणि देवेंद्र फडणवीस असल्यावर तुम्हाला, आम्हाला आणि आपले प्रश्न सोडवायला अतिशय खंबीर आणि निर्णय घेणारं आणि आपल्यासाठी निर्णय करणारं नेतृत्व हे तुमच्या, माझ्या आणि भाजपच्या मध्ये आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून पक्ष बघा, आज आपण राज्यात, देशात पंतप्रधान मोदीजींचं नाव घेतो. आज देशाची स्थिती बघा, आज चौथी इकॉनॉमी आपला भारत देश झालाय. मला वाटतंय वीस पंचवीस वर्षापूर्वी हे जर कोणी सांगितलं असतं तर लोक हसायला लागले असते की हे राजकारणातल्या लोकांना वेड लागले. पण आज वस्तुस्थिती आहे. आज म्हणजे पंधरा वर्षाच्या सरकारच्या ह्याच्यामध्ये आज भारताला जगातली चौथ्या इकॉनॉमीवर पोहोचवण्याचं काम हे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलं, ही वस्तुस्थिती आहे. आपली मुलं शिकायला बाहेर जातात, आपली मुलं परदेशात शिकायला जातात आणि अशा ह्याच्यामध्ये सुद्धा यापूर्वी भारतीयांना परदेशात मिळणारं महत्व किंवा वागणूक आणि आता भारतीयांना परदेशामध्ये मिळणारी वागणूक ह्यामध्ये जमीन आसमानचा फरक पडलाय, हे आपल्या मुलांना मुलींना आपण विचारू शकतो, ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही आता भारतीय पासपोर्ट जर परदेशात गेल्यानंतर दाखवला तर तुमच्याकडं सन्मानानं बघितलं जातं, आदरानं बघितलं जातं. ही वस्तुस्थिती बंधू भगिनींनो आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून आज मोदीजी या भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करतात. आज देवेंद्र फडणवीस राज्यामध्ये या भारतीय जनता पार्टीचं आणि आपल्या महायुतीच्या सरकारचं नेतृत्व करतात. आज काही लोक येऊन मी दोन तीन दिवसापूर्वी सांगत ऐकत होतो बातमी आपलं की पुणे आणि याच्यामध्ये काही लोकांनी सांगितलं की आम्ही काही गोष्टी मोफत देऊ म्हणून. आता मोफत द्यायचा जो विषय आहे, आता मेट्रो, मला वाटतं मेट्रोचा विषय तो चालला होता, पण मी पण मंत्रिमंडळात काम करतो आणि मी पण सांगू इच्छितो की मेट्रोबद्दलचा पूर्ण अधिकार घ्यायचा निर्णय फक्त आणि फक्त मुख्यमंत्र्यांकडे आहे. दुसरा कुणीही सरकारमधला मंत्री मेट्रोबद्दलचा निर्णय घेऊ शकत नाही. आणि मला वाटतंय देवेंद्र फडणवीस साहेबांनी कालच्या त्यांच्या एका इंटरव्ह्यू मध्ये या सगळ्यावर पडदा टाकला. ते म्हटले बोलायला काय जातं, त्यांचं ते बोल, बोल आम्ही तुम्ही ऐकलं असेल, साहेबांनी सांगितलं बोलायला काय जाते, बोलायला काय हे देतो ते, पण वस्तुस्थिती आपण ही केली पाहिजे की खऱ्या अर्थानं काम कोण करणार आहे, कुणाच्या बरोबर आपण गेलं किंवा कुणाच्या मागे उभं राहिलं तर आपल्याला ज्या अपेक्षा आपल्या आहेत, महानगरपालिकेकडनं असेल, आपल्या लोकप्रतिनिधींकडनं असेल, आपल्या राज्य सरकारकडनं असेल, ह्या सगळ्या अपेक्षा ज्या आहेत ह्या भाजपशिवाय आपल्या कुणीही पूर्णत्वाला नेऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आज पुणे आणि पुण्याच्या या आपल्या परिसरामध्ये पण इन्फ्रास्ट्रक्चरची फार मोठी कामं आज सुरू आहेत. आज आपल्या मला वाटतं आता आपल्यातल्या लोकांना पण काय म्हणायचं एम I D C वगैरे इकडं सगळ्यांना हे करायला जातं. आज ही जे ट्रॅफिक कंजेशन होतं, ट्रॅफिक जॅम होतात, आपलं तळेगाव, चाकण, हडपसर, यवत ह्या याच्यामध्ये आज माझ्याच डिपार्टमेंटकडनं, आता मला जबाबदारी आज माझ्याच डिपार्टमेंटकडनं पीडब्ल्यू डी कडनं या तिन्ही याचं चाकण असू दे, तळेगाव शिक्रापूर असू दे, आपलं संभाजीनगरला जाणारा हायवे असू दे, आपला गडकरी साहेबांच्या यांना आपण आणखीन एक नवीन हायवे संभाजीनगरला ग्रीनफील्ड मधला काढतोय, आपण हडपसर यवतचं फार मोठं काम हातामध्ये घेतलंय. ही सर्व कामं आता सुरू होण्याच्या स्थितीमध्ये आलीत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे सर्व प्रकल्प हे सन्मान्य मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही पूर्णत्वाला नेतोय, हे बंधू भगिनी आपण लक्षात घ्यावं, कारण ह्याचा परिणाम तुमच्यावर होणार आहे. उद्या तुम्हाला जे काही आज ट्रॅफिकचा प्रॉब्लेम तुम्हाला येतो, जे दोन दोन तीन तीन तास आपण ट्रॅफिकमध्ये या इकडं तळेगाव वगैरे इकडं चाकण वगैरे इकडं अडकून पडतो, हे सगळे प्रकल्प झाल्यानंतर ह्याचा फायदा शंभर टक्के तुम्हाला होणार आहे, इथल्या इंडस्ट्रीला होणार आहे, इथं येणाऱ्या इन्व्हेस्टमेंटला होणार आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यावं. आणि हे सगळं जे आज आम्ही करतोय हे देवेंद्रजींचं नेतृत्व आम्हाला आहे, त्यांचं मार्गदर्शन आम्हाला आहे, म्हणून आम्ही आज हे पूर्णत्वाला नेऊ शकतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की फार काय आता इकडं तिकडं विचार करू नका, फार काही बघत बसणं किंवा काही कोण सांगतंय, कोण येऊन आपल्याला काही मनामध्ये भरवण्याचा प्रयत्न करतंय, ह्याचा काही उपयोग नाही. आज महाराष्ट्रामध्ये आत्ता ज्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, ज्याचा उल्लेख उमाताईंनी केला, आपली पिंपरी चिंचवड फार मोठी mahanagarpalika आहे, बजेट फार मोठं आहे, उत्पन्न फार मोठं आहे, उत्पन्नाची साधनं पण आपली तेवढी मोठी आहेत. म्हणजे आपली तुलना आमच्या सातारच्या जिल्ह्यातल्या छोट्या नगरपालिकेबरोबर आपण करू शकत नाही, पण तरी आज नगरपालिकेच्या निवडणुका ज्या या राज्यातल्या झाल्या, आपण बघा या राज्यातल्या नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा एक नंबरचा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रानं निवडून दिलं, ही वस्तुस्थिती आहे. आज ज्या जिल्ह्यातले आपण सगळेजण आहोत, सातारा जिल्ह्यातनं तुम्ही मी आपण सगळेजण येतो, हा छत्रपतींचा जिल्हा, मराठ्यांची चौथी राजधानी ही सातारा होती. छत्रपती शाहू महाराज यांनी सातारा बसवलं किंवा शाहूनगरी बसवली. आज त्यांच्या जे काही राज्य किंवा त्यांच्या काळात खऱ्या अर्थानं मराठे जे अटकेपार गेले, म्हणजे अटक म्हणजे अफगाणिस्तानमध्ये जे अटक आहे, मराठ्यांचं साम्राज्य जे अटकेपार गेलं हे सातारच्या छत्रपती शाहू महाराजांच्या राज्याच्या काळात गेलं, ही वस्तुस्थिती आहे. आज त्या सातारा जिल्ह्यातनं आपण येतो. आज आपल्या जिल्ह्याची परिस्थिती काय आहे? आज आपल्या जिल्ह्यामध्ये एक काळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, एक काळी आपण शरद पवारांच्या बरोबर पूर्ण जिल्हा होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे खाडे साहेबांना माहित आहे, पुण्यानं जेवढे निवडून दिले नाहीत तेवढे आमदार आम्ही निवडून दिले. सगळेच्या सगळे आमदार आम्ही राष्ट्रवादीचे सातारनं निवडून दिले होते, दोन खासदार निवडून दिले होते, जिल्हा परिषद राष्ट्रवादीच्या हातात होती, सगळी पूर्ण जिल्हा राष्ट्रवादीचा होता पवार साहेबांचा. आज काय परिस्थिती आहे? आज राष्ट्रवादी पवार साहेबांची बघायला जिल्ह्यामध्ये मिळत नाही, काँग्रेस बघायला उरली नाही, अशी अवस्था आहे. आज ज्या महान आमच्या नगरपालिकेच्या न-, निवडणुका झाल्या यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या बंधू भगिनींनी, आपल्या सगळ्या लोकांनी, सातारकरांनी सा-, दहा पैकी सात नगरपालिकांमध्ये भाजपचा नगराध्यक्ष बसवला, तो पण स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या चिन्हावर आणि स्वतःच्या ह्याच्यावर हे केलं, ही वस्तुस्थिती आहे. आणि दुसऱ्या ज्या तीन नगरपालिका आपल्याकडे ज्या येऊ शकल्या नाहीत त्या ठिकाणी एक ठिकाणी शिंदे साहेबांच्या सेनेचा नगराध्यक्ष आला आणि दुसऱ्या ठिकाणी अजितदादांच्या राष्ट्रवादीचा आला. म्हणजे महाविकास आघाडी जी आहे, अशी तरुण नेतृत्व आपल्याला आहेत. आज अमित गोरखेंसारखा एक तरुण होतकरू आमदार आपल्याला आहे, जो विधान परिषदेच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण नुसतं आपल्या म्हणजे पुण्यालाच नाही तर आज परिषदेमध्ये असल्यामुळं अख्ख्या राज्याला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून चाललो चाललेला असतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती की अशी तरुण नेतृत्व भाजपमध्ये आहे. आपले मिसाळ साहेबांचं तर आपल्याला माहिती आहे, अमित पण आपले गावडे हे पण अनुभवी उमेदवार आहेत. आणि शेवटी एक लक्षात घ्या की चांगली लोक एकत्र आली तर शेवटी चांगलंच होतं, ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा आज ही सगळी लोक जी या भागासाठी झटत होती, या भागासाठी वेळ देत होती, कष्ट घेत होती, आज ही सगळी लोक भाजपच्या झेंड्याखाली एकत्र आलीत आणि अजून चांगलं आपल्याला काय करता येईल का हा प्रयत्न या सर्वांचा आहे आणि त्याला देवेंद्र भाऊंचा आशीर्वाद आहे, देवेंद्रजींचा आशीर्वाद आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे आज आपल्याला आपल्या प्रभागामध्ये, आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये भरपूर काम करायचंय, भरपूर चांगल्या गोष्टी इथं होणं गरजेचं आहे. आज शहराचं सगळं जे काही आहे ते वाढायला लागलंय. आज इंडस्ट्रियलायझेशन एवढं झालंय, आज आय टीचे आपल्याकडे एवढी इंडस्ट्री आजूबाजूला आली आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला ज्या आहेत त्या पुढच्या ह्याच्यामध्ये ह्याला लागणारं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आपण म्हणतो हे या ठिकाणी निर्माण होणं गरजेचं आहे. आणि म्हणून एक दूरदृष्टी असणाऱ्या नेतृत्वाबरोबर आपण राहिलं पाहिजे. आणि आज राज्यामध्ये जर आपण राज्याचं नेतृत्व असं काम करणारं जर कोण आहे याचा विचार केला आणि शांतपणे आपण बसून जर विचार केला तर आपल्याला बघायला मिळेल की आज जे काही राज्यामध्ये नेते मंडळी आहेत त्यात राज्याचा नेता जर म्हणायचं म्हटलं तर फक्त देवेंद्र फडणवीस आहेत, अन्य कुणी नाही. आज त्यांना पुण्याचे प्रश्न माहीत आहेत, पिंपरी चिंचवडचे माहीत आहेत, मुंबईचे माहीत आहेत, कोकणातले माहीत आहेत, पश्चिम महाराष्ट्रातला ऊस उत्पादक त्यांना माहीत आहे. आज त्यांना आपलं खानदेश, मराठवाडा, विदर्भ इकडचे प्रश्न काय आहेत हे त्यांना माहीत आहे. आज संपूर्ण राज्याची जाणीव असणारा किंवा राज्याची माहिती असणारा किंवा राज्याला न्याय मिळवून देणारा नेता आपल्याकडे असल्यावर आपण आता थांबणे आणि मागं वळून बघण्याची गरज नाही असं मला आपल्याला सांगावंसं वाटतं. त्यामुळे माझी आपल्याला हीच विनंती आहे की आता आपला निर्णय पक्का आहे, कमळ हे आपलं चिन्ह आहे आणि कमळाच्या समोरचं बटन दाबून पंधरा तारखेला आपलं सगळ्यांचं बहुमोल असं मतदान हे भारतीय जनता पार्टीच्या या आमच्या सर्व उमेदवारांना आपण द्यावं ही विनंती करतो. आणि इतर ठिकाणी सुद्धा जिथं आपले पाहुणे रावळे असतील, इथं जिथं आपला मित्रपरिवार असेल, आपण जिथं नोकरी, व्यवसाय, शिक्षण शिकायला असणारे मुलं मुली असतील, त्या सगळ्यांनी लक्षात ठेवावं की जिथं आपल्याला शक्य आहे तिथं भाजपचा उमेदवार निवडून आणण्यासाठी आपण प्रयत्न करावा, ही माझी आपल्याला नक्कीच विनंती आहे. आज सातारकर म्हणून इथं आलेला असताना आपण ज्या प्रेमानं, ज्या उत्साहानं माझं स्वागत केलं, मला ओवाळलं आणि एवढं प्रेम आणि उत्साह दाखवला, हे या गोष्टीचे आभार मानण्याचं माझ्याकडे शब्द नाही आहेत. त्यामुळे मी काही हे शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही, आपण लक्षात ठेवा. आज ज्या घराण्याचा एक सदस्य म्हणून मी फिरतो किंवा ज्या घराण्याचं एक आपल्यामध्ये असणारी एक श्रद्धा या छत्रपतींच्या घराण्याबद्दल, एक या घराण्यावर असणारी निष्ठा असेल, एक प्रेम असेल, या जे काही आमचं आहे ते या सगळ्यामुळेच आहे, हे तुमच्यामुळे ही वस्तुस्थिती आहे. नाहीतर मी स्वतः तसं बघितलं तर मी शून्य आहे. तुमचं या घराण्यावर एवढं प्रेम आहे, तुमची या छत्रपतींच्या घराण्यावर श्रद्धा आहे आणि काही मी आणि तुम्ही वेगळं नाही, आपण एकच आहे, आपल्यात काही नाही, फक्त एकच आहे की काहीतरी देवाच्या इथं गेल्या जन्मी मी जास्त थोडं पुण्य केलं असेल म्हणून छत्रपतींच्या घराण्यामध्ये माझा देवानं जन्म घातला आणि या घराण्यामध्ये मला या घराण्यातला एक व्यक्ती म्हणून, एक सदस्य म्हणून समाजकारण, राजकारण आणि बाकी याच्यामध्ये मला काम करता आलं, हे नक्कीच मी माझं भाग्य समजतो. पण हे करत असताना शेवटी आपण सगळे माझ्याबरोबर होता. आपल्यासारखे सातारा जावळीतलेच असंख्य सर्वसामान्य कुटुंबातले कार्यकर्ते, पदाधिकारी, माझ्या सर्व तिथल्या माता भगिनी, लाडक्या भगी बहिणी सगळ्या माझ्याबरोबर होत्या, म्हणून आज मी या ह्याच्यापर्यंत पोहोचलो. त्यामुळे शेवटी जे आहे ते तुमच्यामुळे आहे, तुमच्या प्रेमामुळे आणि तुमच्या सगळ्या श्रद्धेमुळे आमच्या घराण्याचं मोठेपण आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे दैवी अवतार होते. त्यांची आप म्हणजे काही झालं तरी त्यांच्याशी कुणाची तुलना होऊ शकत नाही, शक्यच नाही. आज त्यांचा एक दैवी अवतार त्यांचा होता. आज त्यांचं या ठिकाणी आपण म्हणजे छत्रपतींचा इतिहास, आज ज्यावेळेला आपण कुठल्याही छत्रपतींच्या किंवा मराठ्यांच्या, मराठी माणसाच्या इतिहासाबद्दल बोलतो त्यावेळेला आपण इतिहास असा घडाघडा सांगतो की काल परवा आपल्या डोळ्यासमोर हा इतिहास घडलेला आहे. कारण एवढं खोलवर आपल्या हृदयावर छत्रपतींचं सगळा जो काही इतिहास आहे, मराठी माणसाचा जो इतिहास आहे तो आपल्या सर्वांच्या हृदयावर खोलवर कोरला गेलेला ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना ज्या पक्षानं किंवा ज्या सरकारनं छत्रपतींचा इतिहास हा म्हणजे अटकेपार आपल्या साता समुद्रा पलीकडे नेण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी खऱ्या अर्थानं छत्रपतींना न्याय मिळवून दिला, आज त्यांच्या त्या पक्षाबरोबर आपण सुद्धा ताकदीनं राहणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. आज छत्रपती शिवाजी महाराजांची युनेस्कोतनं युनेस्कोमध्ये मला वाटतं बारा किल्ले आले का? आत्ताच का आले हो? युनेस्को काय आत्ता काल परवा निर्माण झालेली संस्था होती का? यापूर्वी का नाही प्रयत्न झाला? त्यामुळे ह्याचा विचार करा आपण. शेवटी मोदीजींनी, देवेंद्र भाऊंनी, आशिष शेलार साहेब असतील यांनी प्रयत्न केला, यांनी ताकद लावली आणि एका याच्यामध्ये आज बारापेक्षा जास्त आपले किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांचे या सगळ्या याच्यामध्ये आले. आज सगळ्यात आता आज आपण काल परवाच केंद्र सरकारनं जाहीर केलं की तारा राणींची, आपल्या ज्या कोल्हापूरच्या राणी होत्या, राजमाता होत्या, आज ज्या लढल्या, या तारा राणींचा इंडियन पोस्टल स्टॅम्प काढण्याचा पण निर्णय हा केंद्र सरकारने घेतलाय. ही पण अभिमानाची गोष्ट आहे. आज सातारा काय, कोल्हापूर काय, काय वेगळं नाही, हे सगळं एकच आहे. त्यामुळं आज अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं मराठी माणूस, मराठी माणसाचा इतिहास आणि मराठी माणसाच्या शौर्याला न्याय देण्याचं काम हे आपल्या भाजपच्या सरकारच्या माध्यमातून होतंय, मोदीजींच्या माध्यमातून होतंय, देवेंद्रजींच्या माध्यमातून होतंय. आपण सुद्धा आज या पक्षाबरोबर आणि आपल्या भाजपच्या उमेदवारांबरोबर ताकदीनं राहिलं पाहिजे, ही विनंती आपल्याला सर्वांना या ठिकाणी करतो. परत एकदा जास्त वेळ न घेता एवढंच सांगतो की सर्वांनी येणाऱ्या पंधरा तारखेला कमळाच्या समोरचं बटन दाबून आमच्या या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करावं आणि भाजपची सत्ता महानगरपालिकेमध्ये आपण सर्वांनी कायम ठेवावी ही विनंती या निमित्तानं करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.